नमस्कार भावांनो, आपलं साहेब कसं आहे? बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम दशम हिंदकेसरी बकासुर. मित्रांनो, देव का म्हणलं जातंय? आजचं उत्तम उदाहरण, कारण की नवीन नवीन नंदींना घेऊन एक नंबर करतो म्हणजे खायची गोष्ट नाही भावांनो. खूप भारी वाटते. आज बकासूरने मित्रांनो भिवरी मैदानामध्ये एक नंबरचा मान मिळवला होता. तिथे बकासूरचा पैरा होता भिवरीचा सोन्या. भिवरीचा सोन्या आणि बकासूर ही उत्तमरित्या गाडी पळाली. गट गटामध्ये चांगल्या रीतीने सुट्टा गट पास केला होता. नंतर सेमीला सेमी क्रमांक पाचमध्ये कडेने गाडी लागली होती, पण कडेने देखील आपला बकासूर आता पब्लिकचा बादशाच संबोधला जातो. सेमी फायनल तुम्ही बघितला असणार, बकासूर आणि सोन्या काय सेमीला गाडी पळाली होती आणि चांगला सुट्टाच निकाल घेतला होता बक्याने आणि सोन्याने. तेव्हा डावी खांदी झुपला होता आपल्या बक्याला, म्हणजे दोन्ही खांदी फिट, कुठूनही गाडी लागो कडेने आपला बक्या पलतोच, डावीने लागो किंवा उजवीने, नक्कीच नवीन नवीन नंदींना उजेडात घेऊन येत असतो आपला असा बकासूर भावांनो. म्हणून बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरला संबोधलं जाते. आता एक नवीन नाव पडले म्हणजे साहेब. बैलगाडा क्षेत्रातील साहेब म्हटलं तर बकासूरचं नाव आता पुढे यायला लागलेलं आहे. तर मित्रांनो, आता बकासूरचं पुढील नियोजन कसं आहे? एकतीस जानेवारीला आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसेल. तर ते कोणत्या मैदानामध्ये? बरेच जण म्हणत होते की बकासूर संभाजीनगरला असेल, तर मित्रांनो बकासूर संभाजीनगरला नसणार. बकासूर असणार आहे तो आटपाडी सांगली येथे, जे पाच लाखाचं मैदान आहे आटपाडी सांगलीला. या मैदानात आपला बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि याचा पैरा देखील मित्रांनो एकदम टॉपच आहे. पैऱ्याची मी व्हिडिओ सकाळी लवकरच नऊ वाजता घेऊन येतोय. सकाळी नऊ वाजल्याची वाट पहा. मी बकासूरचा पैरा शंभर टक्के आणि खात्रीशीरच सांगणार आहे. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.